उन्हाळ्यामध्ये कैरीचे वर्षभर साठवण्यासाठी अनेक पदार्थ केले जातात, त्यामध्ये लोणची, मुरंबे. तर आज आपण त्यातीलच एक भन्नाट आणि चटपटीत असा मेथांबा करणार आहोत. आता मेथांबा वर्षभर टिकण्यासाठी कोणती काळजी घ्यावी, तसंच ह्यासाठी कोणती कैरी वापरावी, ह्या सर्व लहान सहान टीप तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी साधी सोपी तर रेसिपी आहे, परंतु छान वर्षभर अशी टिकली जाते. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धा तास पाण्यामध्ये मी मीठ टाकून छान हिरवीगार ताजी टवटवीत अशी कैरी छान भिजवून घेतलेली आहे. मिठाच्या पाण्यामध्ये कैरी छान भिजवून घेतल्यामुळे कैरीच्या देठाच्या भागाला जो चीक असला ना तो पूर्णपणे निघाला जातो. कधीही मेथांबा करताना कैरी घेत असताना मऊसर अशी अजिबात कैरी घेऊ नये, छान टणक अशी कैरी घ्यावी. मऊसर अशी कैरी घेतली की मेथांबा हा लगेच खराब होतो. आता अर्धा तास पाण्यामध्ये छान कैरी भिजवून घेतल्यानंतर ही कैरी आपण स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेऊन पूर्णपणे कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घेणार आहोत. कॉटनच्या कपड्याने कैरी छान कोरडी करून घेतल्यानंतर कैरी ज्या आपण वस्तूने कट करून घेणार आहोत त्या देखील छान कोरड्या करून घ्याव्यात. बटाट्याची साल काढण्यासाठी आपण जो पिलर वापरतो ना त्या पिलरनं आपण कैरीची साल काढून घेणार आहोत. कैरीची साल काढल्यानंतर पहा छान पांढरी शुभ्र अशी कैरी दिसत आहे, अजिबात हलकीशी देखील ती पिवळसर अशी झालेली नाही. अशाच प्रकारे छान पांढरीसर अशी तुम्ही कैरी मेथांब्यासाठी घ्यावी. आता या काढलेल्या सालीची तुम्ही चटणी देखील करू शकता. कैरीची साल काढून झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. मेथांबा करण्यासाठी जी कैरी घेणार आहात ना ती अजिबात कवळी घेऊ नका, छान परिपक्व झालेलीच घ्यावी. कैरीची कोय अशी टणक निघाली की समजायचं इथे ही कैरी परिपक्व आहे. ही तोतापुरी किंवा खोबरा कैरी जास्त आंबट नसते, त्यामुळे शक्यतो तर मेथांबा करण्यासाठी ह्याच कैरीचा वापर करावा. कैरी जास्त आंबट नसल्यामुळे गूळ कमी लागतो आणि गूळ कमी लागल्यामुळे मेथांब्याला हवी तशी छानपैकी कैरीची टेस्ट येते. तर अशा प्रकारे आपण लांब सडक असे कैरीचे तुकडे करून घेणार आहोत आणि कैरीची साल काढून घेतल्यामुळे अलगद अशी ही कैरी कापली जाते. आता सर्व कैरी कट करून घेतल्यानंतर आपण लगेच फोडणी घालायला घेऊयात. तर फोडणीसाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये साधारणपणे दोन पळी तेल घालून घेणार आहोत. मेथांब्यासाठी जरा जास्त तेल वापरावे लागते, कारण की तेलामुळेच छानपैकी कैरी ही मुरली जाते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा राई, राई छान तडतडल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा मेथीदाणे टाकून घेणार आहोत.
राई आणि मेथी लगेच करपली जाते, त्यामुळे मंदच गॅसवरती छानपैकी तेलामध्ये ही परतून घ्यावी. मेथी जास्त झाली की मेथांबा कडवट होतो, त्यामुळे मेथी बेताचीच टाकावी. कैरीचा कोणताही पदार्थ करताना त्यामध्ये मेथी टाकली की खूप चवीला भारी असा पदार्थ लागतो. तीन सुक्या मिरचीचे तुकडे टाकून तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. मिरची तेलामध्ये अजिबात करपू देऊ नये. आता त्यामध्ये एक छोटा चमचा हिंग टाकून लगेच त्यामध्ये आपण केलेल्या कैरीच्या फोडी टाकून व्यवस्थित त्या मिक्स करून घेऊयात, जेणेकरून सर्व फोडणी कैरीला व्यवस्थित लागली जाईल. फोडणी व्यवस्थित कैरीला लागल्यानंतर त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. आता मीठ टाकून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मंद ते मध्यम आचेवरती दोन मिनिटं आपण ही कैरी छानपैकी परतून घेणार आहोत. दोन मिनिटांमध्ये लगेच ही कैरी शिजली जाते. अजिबात कैरी जास्त ओव्हरकुक करू नये. ओव्हरकुक कैरी केली की मेथांब्यामध्ये हव्या तशा कैरीच्या अजिबात फोडी दिसत नाहीत. ही एक मेथांबा करण्यासाठी महत्त्वाची टीप आहे. तर ह्या ठिकाणी पहा, टाईम लावून मी दोनच मिनिटं फक्त ह्या कैरी छानपैकी परतून घेतलेल्या आहेत. मेथांब्यामध्ये अशा प्रकारे कैरीच्या फोडी राहिल्या की दिसायला देखील आणि खायला देखील मेथांबा खूप सुंदर असा लागतो. अलगद असा काट्याचा चमचा गेला की समजायचं इथे कैरी परफेक्ट अशी शिजलेली आहे. जेवढ्या कैरीच्या फोडी होत्या ना त्याचा निम्मा मी त्यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे. पण तुम्ही घेतलेली कैरी कितपत आंबट आहे ना त्यानुसार गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. गूळ फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पहा छानपैकी ते वितळायला दिसत आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि पोह्याच्या चमच्याने साधारणपणे एक ते सव्वा चमचा आपण त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. हळद आणि तिखट हे शेवटीच टाकावं, अगोदर तुम्ही फोडणीमध्ये टाकलं की ते करपलं जातं. आता मंद गॅसवरती अजून तीन ते चार मिनटं छानपैकी आपण हे शिजवून घेणार आहोत. शिजल्यानंतर ह्या गुळाचा एक तारी पाक झाला की समजायचं इथं परफेक्ट असा हा मेथांबा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी पाच मिनटं झालेली आहेत आणि सुरुवातीपेक्षा हे मिश्रण देखील तुम्हाला घट्ट झालेलं दिसत आहे ना. एक तारी गुळाचा पाक झाला नाही ना तर हा मेथांबा जास्त दिवस अजिबात टिकत नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे. आता आपण हा मेथांबा पूर्णपणे गॅस बंद करून थंड करून घेणार आहोत. आता थंड केलेला मेथांबा तुम्ही कोणत्याही काचेच्या भरणीमध्ये, परंतु काचेची भरणी घेताना पूर्णपणे कोरडी करून त्यामध्ये हा मेथांबा भरून ठेवावा. जरा तरी त्या भरणीमध्ये पाण्याचा अंश राहिला की मेथांबा खराब होतो, त्यामुळे भरणी पूर्णपणे कोरडी करणे अत्यंत आवश्यक आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील ह्या उन्हाळ्यामध्ये हा कैरीचा मेथांबा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.